तुमचं नाव काय सर? नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
रजा टाकली मी.
नाव सांगा तुमचं, काय नाव आहे तुमचं? हो, तुम्ही सांगा, काय नाव आहे यांचं?
त्यांचं मोहोळकर सर नाव.
मोहोळकर काय?
मोहोळकर PM.
Moholkar PM हे जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रीय शाळा या ठिकाणी शिक्षक आहेत. अतिशय टोकाचं गाव तालुक्यापासून आणि त्या ठिकाणी हे शिक्षक आहेत. गोरगरीब लोकांचे इथं विद्यार्थी शिकतात आणि ह्यांना 70-80 हजार पगार असताना हे रोज पिऊन ड्युटीला येतात. वारंवार यांना सरपंच, ग्रामपंचायतनी हे अध्यक्ष, शालेय समितीचे मुख्याध्यापक यांनी वारंवार सूचना करून देखील यांना कुठलाच फरक पडत नाही. BDO साहेबांना देखील सांगितलंय, हे विद्यार्थ्यांचं नुकसान करणारे शिक्षक हो का दारू पिऊन तोंड फोडून आले तिथं. ह्यांना प्रत्येक वेळेस सूचना करून देखील रोजचाच हा ह्यांचा विषय आहे. यावरती शासनाने गंभीर दखल घेऊन यांच्यावरती कठोर कारवाई करावी. सांगा, मला नोकरीची गरज नाही.
किती किती त्यांना हे
आता कसं म्हणलात?
हा गेली नोकरी. हा बोला.
परत मी पेणारच नाही.
हो, घेऊ का PTO पुढे मग तुमचा पंचाचा हा इथं लिहितो पुढील पानावर पण.
हा पेटीमध्ये ऐका की तुम्ही मागच्या वेळेस बी आम्ही घेतलं संतोष.
बायको नोकरीला आहे, ही नोकरीला आहे, ह्याचा घमंड आहे ह्यांना.
हा, आणि मागच्या वेळेस बी तसंच झालं.
आता काय म्हणले?
संतोष गुरुजी होत ना, त्यांना कसलाच जम नाही त्याचा, नोकरी गेली काय काय झालं काय.
अहो मी तुमच्या लेकरांना सरपंच साहेब मला लेकरांना इतकं जीव लावतोय, ओमराजला ह्यांना इतके जीव लावतो.
अहो जीव लावता आम्ही कुठं नाही म्हणलं, पण पिऊ नका ना.
आणले ते तुमचं अवघड.
जीव लावायला आम्ही म्हणलं काय लेकरांना हातात मारता तुम्ही? म्हणलंय का आम्ही? आम्ही काय म्हणलंय तुम्हाला, फक्त तुम्ही पिऊन येऊ नका.
बरं बरं, माझ्यासाठी
कधी येऊ नका? शाळेच्या टायमिंग मध्ये 10 ते 5.
बरं त्याला तेच आहे.
तुम्हाला काय सांगितलं आम्ही? तुमच्या वैयक्तिक लाईफ मध्ये आम्ही काही केलं का इंटरफिअर?
बरं हो का तुमचा पडेल जर
तुम्हाला माहिती का, एक दिवस तुम्ही ऐका, रविवार सुट्टीचं नांदणाच्या धाब्यावर ह्या माशी बसले होते पिऊन. आम्हाला काय करायचं, तुम्ही कसे बसले काय जरी झालं तरी.
बरं माझ्यासाठी एवढी लास्ट गोष्ट
पण आम्हाला इकडे बघा, तुम्ही फक्त शाळेच्या टायमिंग मध्ये पिऊन येता हे जर प्रॉब्लेम आहे. आम्ही तुम्हाला वर्षाखाली पण सूचना दिली का नाही वारंवार?
बरं हे वादा दिलाय आता एकदा मी बोललो ना मला मी परत वचन नाही बोलणार.
आता वादा दिला ना, आता तुम्ही काय म्हणले, माझी नोकरी गेली तरी चालते, माझी बायको नोकरीला आहे.
तसं नाही, पण मी पेणारच नाही आता.
म्हणले का नाही सांगा, म्हणले का नाही? सांगा, म्हणलात का नाही?
अहो, तुम्ही किती किती बारकाईने करताय राव मला.
बारकाईने काय दावा विषय? तुम्हाला आम्ही काय सांगितलं, फक्त तुमची बदली करायची आम्हाला, आम्हाला नको, कारण तुमची नोकरी घालून काय आम्हाला फायदा होईल सांगा. तर माझे पैसे किसे द्यायचे तुमचे नोकरीचे? काय व्हायचं आम्हाला काय उपयोग नाही, फक्त तुमची नोकरी तुम्ही तुमच्या जिल्ह्यात करा. झालंय का आता 5 वर्ष झाले तुम्ही जागेला, बदली करून घेऊ आम्हाला दुसरे शिक्षक येते चांगले.
हां अहो बदली सरपंच ऐका ना, बदली नाही जागाच नाही कुठं बदलीला.
अहो सर एकच ऐका, तुम्हाला सांगतो ऐका ना, आमचं बंधुराज येतं 600 किलोमीटर अक्षरशः सर्व्हिसला.
प्लीज प्लीज माझ्यासाठी ऐका.
पहिल्यांदा सोडवायला गेलतो का, माझ्या डोळ्यातून पाणी यायचं इतक्या लांब सोडवायला.
ते बी सर खानदेशात आहे
ऐका मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर होते.
खाली येते सर.
ऐका, तुम्हाला सांगतोय मी, नोकरीसाठी फक्त लांब राहायचे इतक्या.
पाटील
होय, आणि तुम्हाला इथं 10 किलोमीटर 5 किलोमीटर यायला जायला आहे म्हणून मजा वाटते.
इतकी 10 झालं का?
आणि तुम्ही सांगताय जोरात मला बायको नोकरीला आहे माझी आणि मला काय म्हणताय होय.
वाद आहे आता.
हम्म
तुम्हाला जर मी जर चूक केली ना तिथं फाशी द्या मला.
हम्म
मी आयुष्यभर सांगतो आता नाहीच, म्हणजे नाहीच करणार आता मी.
नाव सांगा तुमचं आहे का?
सरपंच साहेब इथे बसलेले.
सरपंच तुम्ही एकदा बघा.
हो का, तुमचे पावर लय भरपूर आहे मला माहिती आहे.
पावरचं काही नाही. मी काय सांग, आम्ही पावर वापरली का तुम्हाला सांगा? वर्ष झालं तुम्हाला आम्ही काय शब्दाने हे केलं का?
ए अरे
आमची पावरचा विषय नाही. लोक तुम्हाला हवं जसं तुम्हाला इथं शिकायला ठेवलंय का नाही?
मी सामान्य आहे हो.
आहेत, सामान्य आहेत.
काय झाला? हे
भात झालाय का?
ऐका की, तुम्ही जसं तुम्हाला
बरं, थोडंसं मग ह्यांना शांत बसवा जरा.
हा चला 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 लवकर खाली बसा.
हे आम्हाला लोकांचं ऐकावं लागतं तुमचं माहिती आहे का? तुमच्यासाठी फक्त प्रेमापोटी आणि तुमच्यासाठीच आम्ही ऐकतो लोकांचं. काय गरज आहे सांगा आम्हाला ऐकून घ्यायचं?
सही करायची राहिली
आमचा कारभार सगळा स्वच्छ आहे.
बरोबर.
आता पेतान का?
नाही, कधीच नाही.
हा
वाद आहे
नक्की पेणार नाही तर
नाही.
ते पेत नाहीत आता.
नाही, खरं आयुष्यात पण नाही करणार मी.
सोमवारपासून मी दारू पिणार नाही.
बाब कळवली मला पाहिजे होतो.
नाही म्हणजे नाही, वाद आहे.
व्यवस्थापन समिती सर्व पालक कळवली हे सर्व शाळेत
तुम्ही किती हसले तरी चालतंय.
आज का प्यालात तुम्ही?
हसायचं संबंधच नाही सर, हसायचं काय संबंध?
गट विकास अधिकाऱ्यांना
होय, आज कशामुळे प्यालात?
कळवली मला पाहिजे होतं. कोण काय करतो?
होय सर, आज का प्यालात?
कोण कळवली?
आज रिझन काय आहे पेण्याचं असं माझ्या त्यांना म्हणायचं.
आज एवढे सकाळ सकाळ
रात्रीचीच असेल थोडा वास
रात्रीची नाहीच राहत सर. कोण म्हणतं रात्रीची राहते?
थोडाफार येतो सेंट रात्रीचा.
रात्रीची राहतच नाही सर. हा आता पूर्ण 8-12 तास गेले.
म्हणजे का बरंच करीत नाही तुम्ही? बरंच करीत नाही.
बरं जाऊन दे आता. सोडणार का तुम्ही?
उद्या सोमवारपासून.
पिऊन येणार नाहीत आता परत शाळेत?
नाहीच.
दिसल्यावर काय करायचं?
आणि जर आले तर काय करायचं सांगा फक्त तुम्ही.
जे असेल ते कारवाई करा.
तुम्ही आता सांगायचं माझ्यावर ही कारवाई करा.
हां, संपला विषय.
मग सांगा की तुम्ही तुमच्या तोंडाने सांगायचं.
चालू आहे काय?
शूटिंग नाही राव सर करायची म्हणल्यावर मी सांगून करीत असतो शूटिंग.
सेटिंग नाही.
ती काय सांगून करते डायरेक्ट आता आले की ओपन केलं त्यांनी डायरेक्ट.
किंवा पहिली केली नाही का शूटिंग?
आता कशाला करते तेव्हा?
आता काय डबल करायचं?
पाटील, त्यांचे दोन पत्र पाठीमागचे नेले आपल्याकडे.
आहेत ना, त्याचा संदर्भ जोडा की.
त्यांच्या.